आईसमोरच पाण्यात बुडून सख्या भाऊ बहिणीचा दुर्दैवी अंत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव तालुक्यातील डाऊच खुर्द येथील सार्थक गणपत बडे वय 19 आणि त्याची बहीण सुरेखा गणपत बडे वय 18 यांचा दगडाच्या खाणीतील खोल पाण्यात पडून मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी घडली. प्राथमिक माहिती अशी की, दोघेही आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी चांदेकसारे येथील दगडाच्या खाणी परिसरात गेले होते. खाणीत पावसाचे खोल पाणी साठलेले असल्याची कल्पना नसल्याने दोघेही त्यात पडले. आसपास कोणीही नसल्याने त्यांना वेळेत बाहेर काढणे शक्य झाले नाही आणि घटनास्थळीच दोघांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. दोघांची पार्थिवे कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आली आहेत. या दुर्घटनेमुळे डाऊच खुर्द तसेच चांदेकसारे परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.